दिलेले सगळे पैसे मुंडेला एकही आव्हान करते तुझ्या तु मध्ये तुला जरासी, तु जरासी भीती आहे तो माझ्यासाठी तू न्याय कर नाही तो देवाने तुला पण तीन तीन मुली धनंजय मुंडे असं नाही आहे कि मी सत्तावीस वर्ष पासून ओळखते हो त्यांना असं पैसेसाठी काहीही नाहीये तो माझा नवरा आहे अजून माझ्या नवरा आमच्या डिवोर्स झालेला नाहीच आहे तो त्यांना असं काहीही पैसे संदर्भात नाहीये पण जे पाठीमागेची तुम्ही खूप चांगलं क्वेश्चन केलेलं आहे जे मागेची दलाल, दलाल गेंग आहे दलाल गेंग हा राजघनवट पुरुषोत्तम केंद्रे तेजस टक्कर वाल्मिक कराड हे सगळे जे दलाल गेंग आहे ते सूत्रधार आहे धनंजय मुंडेची जे डोर आहे ना ते त्यांच्या हातामध्ये आहे तो फक्त कटपुतली आहे धनंजय मुंडे आणि जे मला जरी फक्त थोडा जरी पैशाचा पाठबल भेटला ना तो आज माझ्या इतका मोठा महाराष्ट्रामध्ये मा नाव झालेला तो मी काय पण करू शकते हे लोकांना अंदाजा आहे हा गोष्टीचा त्याच्यासाठी हे लोकांना मला फायनान्शियली डिस्ट्रॉय करायचं आहे हे सगळी गोष्टी कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे हा हा शंभर टक्के होऊ शकते के जैसे की जसं की त्याच्याकडे खूप मोठे पुरावे असतील त्याच्यासाठी त्यांना असे गुमशुदा करण्याचा प्रयत्न करत आहे हे लोक पण सगळं खुलासा आहे सगळे व्हिडिओ भेटलेले आहे बोत एक मोका पण लावलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेब खूप चांगला न्याय करत आहे आज महाराष्ट्रामध्ये माझ्याकडे खूप मोठे मोठे आमदार लोकांचे मंत्री लोकांचे प्रकरण पण आलेले आहे पण त्याच्यासाठी मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी वेळ मागत आहे पण त्यांनी मला अजून वेळ दिलेली माझ्या माझ्या तुम्ही ऐकू नका त्यांना मी इतकं पण सांगितलेला त्यांच्या पिएला की तुम्ही मला माझ्या ऐकू नका मला माझ्याबद्दल काय बोलायचे नाही पण जे तुमचे सत्तामध्ये इतके मोठे मोठे लोक बसलेले आहे त्यांचे इतके मोठे मोठे काण त्या, त्या त्या तो तुम्ही ऐका ना एकदा माझ्या तोंडातून ऐका माझे पुरावे बघा ऐकत नाही थेट मी धनंजय मुंडेला एकच आवाहन करते दलाल लोकांच्या ऐकू नका अजून दलाल लोकांच्या ऐकू नका तुम्ही पूर्ण संपून गेलेले आहे जरी तुमच्याकडे आता आता जरी थोडीफार लाज वाटली आहे एक तुम्ही किती परेशान करणार आणि मी फक्त बायको नाहीये मी फक्त मी प्रेमिका म्हणून विचार केलेला आहे आज आजपर्यंत कल मला कोणी विचारला होता की तुम्हाला माहित नाही होतं की धनंजय मुंडेकडे इतकी प्रॉपर्टी होती तुम्ही एकच उत्तर दिला त्या व्यक्तीला की नाही मी बायको म्हणून नाही आणि मी रखेल म्हणून विचार मी राहिली नाही त्यांच्यासोबत मी एक प्रेमिका म्हणून राहिली त्यांच्यासोबत त्याच्यासाठी मला दोन हजार बावीस पर्यंत जो वेळ जोपर्यंत आमच्या वाद को, जे आहे कोर्टामध्ये गेला नाही आणि कोण कोणी घेऊन गेला कोर्टामध्ये धनंजय मुंडे घेऊन गेला मी नाही गेली पहिल्यांदा आणि मी एकच बोलते की आज जोपर्यंत आमच्या गेला गेलानी मला हे पण माहित नाही होता की धनंजय मुंडे काय आहे मंत्रीची जे ताकत असते ते काय असते हे मला माहीत पण नाही होता आणि त्यांची किती प्रॉपर्टी आहे कुठे कुठे आहे मला माहीत पण नाही होता त्याच्यासाठी मी स्वतःची प्रॉपर्टी विकून त्यांना मंत्रिपदासाठी दोन दोन वेळे चुनावमध्ये इलेक्शनमध्ये दिलेले सगळे पैसे तो मी धनंजय मुंडेला एकही आव्हान करते तू तु, तुझ्यामध्ये जरासी लाज आहे आणि देवाच्या तुला जरासी भीती आहे तो माझ्यासाठी तू न्याय कर नाही तो देवाने तुला पण तीन तीन मुली दिलेली आहे